नमस्कार मित्रांनो, जेव्हा एखादी केस आपण कोणत्याही न्यायालयामध्ये दाखल करतो, ती केस माननीय न्यायालय फेटाळते आणि माननीय न्यायालयाने ती केस फेटाळल्यानंतर आपण त्याच गोष्टीसाठी दुसरी एखादी केस जी आहे ती परत एकदा न्यायालयामध्ये दाखल करतो. ज्यावेळी आपण ती दुसरी केस दाखल करतो, ती दुसरी केस दाखल करत असताना आपण जाणीवपूर्वक जी आपली पहिली केस जी आहे त्याच गोष्टीसाठी आपण केलेली, उदाहरणार्थ आपण कोणत्याही गोष्टीसाठी केलेली असो, सेम प्रकारची क्लेम असलेला, तर आपण जर ती दुसऱ्या केसमध्ये लिहित नाही, कारण पहिली ती फेटाळलेली असते आणि आपल्याला असं वाटतं की ते कुणाला कळणार आहे फेटाळलेलं. बरेचसे क्लेम जे असतात ते अगेन्स्ट गव्हर्नमेंट असतात, सरकारच्या विरुद्ध असतात. त्यामुळे आपल्या एक असा गैरसमज असतो की माननीय न्यायालयात मी केस दाखल केली होती, माननीय न्यायालयाने ती फेटाळली, त्यामुळे माननीय न्यायालयाला काही माहीत नाही आणि आपण एका वेगळ्या फोरममध्ये, एका वेगळ्या कोर्टामध्ये आपण दुसरी केस दाखल करू, काही वेगळं कॉज ऑफ ॲक्शन, अर्जास कारण, दाव्यास कारण दाखवूया, काही त्याच्यामध्ये चेंजेस करूया आणि पहिली केस लपवून ठेवून आपण दुसरी केस दाखल करूया, तर ते कोणाला कळणार आहे आणि आपलं जे म्हणणं आहे ते मंजूर होऊन जाईल, या भ्रमामध्ये आपण दुसरी केस दाखल करतो. परंतु जेव्हा आपण अशा प्रकारची दुसरी केस दाखल करतो आणि ती दुसरी केसमध्ये जेव्हा माननीय न्यायालयाच्या निदर्शनास येतं की आपण वस्तुस्थिती लपवून ठेवलेली आहे, आपण माननीय न्यायालयापासून पहिली केस दाखल केली, त्यामध्ये निकाल झाला, ही गोष्ट लपवून ठेवून आपण न्यायालयामध्ये आलेला आहात, तर त्या परिस्थितीमध्ये माननीय न्यायालय हे आपली दुसरी केससुद्धा डिसमिस करू शकतं आणि डिसमिस फक्त करू शकत नाही तर आपल्याला नुकसान भरपाई द्यावी असा सुद्धा आदेश करू शकतात. याबद्दल आज आपण बोलणार आहोत. तर माननीय अलाहाबाद उच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय आहे आणि त्यातील पार्टीचं नाव आहे हरिशंकर विरुद्ध युनियन ऑफ इंडिया व इतर तीन. ज्युनियर वकील मित्रांसाठी मी केसचं नाव पुन्हा एकदा रिपीट करतोय, हरिशंकर विरुद्ध युनियन ऑफ इंडिया व इतर तीन आणि रिट पिटिशन नंबर आहे 857/2024. तर या केसमध्ये काय झालेलं होतं, जे ॲप्लिकंट होते म्हणजे हरिशंकर, तर त्यांनी कॉम्पेन्सेट सर्व्हिससाठी म्हणजे अनुकंपा तत्वाखाली नोकरी मिळावी असे म्हणून एक केस दाखल केली होती. तर त्याचं जे एक शॉर्ट नोट्स ज्याला आपण म्हणूया, तर ते मी वाचून दाखवतो त्या न्यायनिर्णयामधील की the petitioner is not a bona fide litigant.
अशी सुरुवात करताना न्यायनिर्णयाची माननीय अलाहाबाद उच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे की पिटिशनर जो आहे, जो अर्जदार आहे, तो प्रामाणिक तक्रारदार नाही. The petitioner is not a bona fide litigant. The petitioner has filed an application for compensate appointment as his father died in harness on 22/2/2007. The said application was rejected by an order dated 25/7/2011, which was never challenged. म्हणजे यातील अर्जदारांनी काय केलेलं होतं की त्यांचे वडील मयत झाले आणि त्यांच्या जागी अनुकंपा नोकरी मिळावी म्हणून त्यांनी एक पिटिशन दाखल केलेलं होतं, जे त्या ज्या ठिकाणी ते राहतात, जिथं ज्युरिडिक्शन आहे तिथं. आणि ते पिटिशन जे आहे त्यांचं, ते पिटिशन माननीय न्यायालयाने 22/2/2007ला नामंजूर केलेलं होतं. सॉरी, 25/7/2011ला जे आहे ते मंजूर केलं, नामंजूर केलेलं होतं. म्हणजे एक अर्ज दाखल केला एका न्यायालयामध्ये की मला अनुकंपा तत्वाखाली नोकरी मिळावी, जो माननीय न्यायालयाने नामंजूर केला. हा अर्ज नामंजूर केल्यानंतर पुढं या न्यायनिर्णयामध्ये माननीय अलाहाबाद उच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की the petitioner thereafter filed a writ petition bearing 26052 of 2016 on the ground that his claim was not considered without disclosing that his application was already rejected. आणि त्यांनी एक दुसरं रिट पिटिशन दाखल केलं उच्च न्यायालयामध्ये आणि त्यामध्ये असं म्हटलं की सरकारने माझा क्लेम जो आहे तो कन्सिडर केला नाही, विचारात घेतलेला नाही. वास्तविक त्या सगळ्या गोष्टी ऑन मेरिट खालील कोर्टामध्ये झालेल्या होत्या आणि त्याचा विचार करून माननीय न्यायालयाने त्यांचा जो क्लेम आहे नोकरी मिळण्याचा तो रिजेक्ट केलेला होता. हे लपवून त्यांनी ठेवलं आणि लपवून ठेवून त्यांनी पुन्हा दुसरा जो आहे तो रिट पिटिशन केलेला होता. The claim of the petitioner thereafter was reconsidered and considering the petitioner has not disclosed the claim was rejected way back in the 2011. By an order dated 16/6/1/2017, it was disclosed that claim of petitioner cannot be respond. म्हणजे तुम्ही अगोदर एक क्लेम करता, एखाद्या कोर्टामध्ये जाता, तुमचं तिथं क्लेम रिजेक्ट होतो आणि ते न सांगता आपण एक वेगळं फोरम, वेगळं ठिकाण निवडतो आणि त्या ठिकाणी जाऊन आपण पुन्हा आपली तीच मागणी त्या ठिकाणी करतो. तर वस्तुस्थिती लपवल्यामुळं त्या केसमध्ये जे अर्जदार होते त्यांचा क्लेम जो होता अनुकंपा तत्वाखालील नोकरी मिळावी असा क्लेम, तर तो माननीय अलाहाबाद उच्च न्यायालयाने नामंजूर केला. आणि फक्त जे आहे ते नामंजूरच केला असं नाही, तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या केसमध्ये जर आपण पाहिलं तर माननीय अलाहाबाद उच्च न्यायालयाने हा जो न्यायनिर्णय आहे तो न्यायनिर्णय 28 तारखेला दिलेला आहे. 28 जुलै 2025ला रिसेंट केस लॉ आहे हा. आणि हा क्लेम, हा पिटिशन त्यांचा रिजेक्ट करीत असताना माननीय अलाहाबाद उच्च न्यायालयाने त्या अर्जदाराने 25,000 रुपये खर्च म्हणून द्यावा अपोजिट पार्टीला, गव्हर्नमेंटला, असा सुद्धा आदेश केला. जसं की आपण आपल्या व्हिडिओमध्ये नेहमी सांगत असतो की आपण एखादा आपला हक्क आहे, त्या हक्कासाठी आपण कुठं काही क्लेम केलेला असेल, कुठं अर्ज दाखल केलेला असेल कोणत्या न्यायालयामध्ये आणि तो जर नामंजूर झालेला असेल किंवा काही कागदपत्र असे असतील जे आपल्या विरुद्धचे असतील, आपण ती लपवून ठेवून आपण फक्त आपल्या बाजूची कागदपत्र दाखल करतो, आपल्या बाजूचा क्लेम दाखल करतो. जी पूर्वी काही त्या संदर्भामध्ये ज्या ज्या घटना घडलेल्या आहेत, उदाहरणार्थ की एखाद्या कोर्टामध्ये केस चाललेली आहे आणि ती नामंजूर झालेली आहे, त्याच्यावर काही अपील झालेली असतील, जे जे काही त्याच्याबद्दल पूर्वी झालेलं असेल ते लपवून ठेवून आपण एखादी नवीन केस दाखल करतो. परंतु विरुद्ध पार्टी जी असते ती विरुद्ध पार्टी त्याही केसमध्ये विरुद्ध पार्टी असते, ते सर्व कागदपत्र काढतात, सही शिक्क्याच्या नकला काढतात आणि सही शिक्क्याच्या नकला काढून ते त्या नवीन दुसऱ्यांदा केलेल्या क्लेममध्ये दाखल करतात. ज्यामुळं अशा प्रकारचे न्यायनिर्णय जे आहेत ते माननीय कोर्ट देतं. म्हणजेच तुम्ही बोनाफाईड लिटिगंट नाही, तुम्ही प्रामाणिक तक्रारदार नाही, त्यामुळं तुम्ही वस्तुस्थिती लपवली आहे, तुम्ही खोटं बोलत आहात, म्हणून क्लेम हा रिजेक्ट होतो. एवढंच नाही तर आपल्याला दंडसुद्धा होऊ शकतो, तो हजारो रुपयामध्ये असू शकतो, लाखो रुपयामध्ये असू शकतो. त्यामुळे जेव्हा कधी कोणतीही केस कराल त्यावेळी संपूर्ण माहिती जी आहे ती आपल्या त्या केसमध्ये लिहा, कागदपत्रांची लिहा. आपल्या विरुद्धचे कागदपत्र असतील तर ते कागदपत्र का विरुद्ध झालेले आहेत याबद्दल आपण खुलासा सुद्धा देऊ शकतो. जर का एखादा आपलं पूर्वीचं पिटिशन रिजेक्ट झालेलं असेल तर त्या संदर्भामध्ये आपण लिहू शकतो, काही वेगळा त्याच्यामधून मार्ग काढता येऊ शकतो. परंतु ते पूर्णतः लपवून ठेवून दरवेळी नवीन पिटिशन दाखल करून पूर्वीचं लपवून जर ठेवलं तर आपला क्लेम मंजूर होऊ शकत नाही, हे या निकालाने पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा आणि आपण हा व्हिडिओ जर Facebook आणि Instagramवर पाहत असाल आणि आपण अद्याप फॉलो केलेलं नसेल तर फॉलो करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. खूप खूप धन्यवाद.